जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे गोल्डन 916 केसरी भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मायणी मैदानाचा लाईव्हचा लॉट आहे तो काल रात्री काढला गेला आहे आणि लाईव्ह लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटात पळणार हे आता आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार की नाही याची देखील अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये घोटावडे मुळशीकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. सिद्धेश्वर कुरोली यांचा वादळ आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. साखरवाडीकरांचा बावरे आपल्याला गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. नांदेड सिटीचा भारत आपल्याला गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शिरसवडीकरांची रायफल आपल्याला गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळू शकते. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये, गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 8मध्ये व गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 3मध्ये. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग भुंगा किंवा चित्तरसुद्धा आपल्याला आजच्या या मायणी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळू शकतात. सुंदर रूप कॉकटेलच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 1मध्ये व गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5मध्ये. तर मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल आहे तो गट क्रमांक 26मध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. खेड शिवापूरकरांच्या वजीरच्या नावाने देखील गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 5मध्ये व गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8मध्ये अशा 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो, खेड शिवापूर यांचा वजीर आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. गारेवाडीकरांच्या सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 2मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गारेवाडीचा सर्जा आपल्याला गट क्रमांक 31मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 1मध्ये व गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला गट क्रमांक 17मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. संभाबा काले यांच्या नावाने देखील गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 7मधून चिठ्ठी निघाली आहे.
त्यामुळे संभाबा काले यांचा ठाकूर आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 5मधून ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक 41मध्ये ओगलेवाडीचा तेजा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघालेली नाही आहे. त्यामुळे आजच्या या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.